जय भीम. बारामती शहरातील विशेषतः दलित वस्तीतील प्रश्न मार्गी लावण्यासाठी आम्ही Republican Party of India Athawale पक्षामार्फत दिनांक एकोणीस नऊ दोन हजार चोवीस रोजी बारामती नगर परिषदेसमोर हलगीनाद आंदोलन करणार असल्याचे लेखी पत्र बारामती नगर परिषदेला दिले होते. त्या अनुषंगाने आज दिनांक अठरा नऊ दोन हजार चोवीस रोजी बारामती नगर परिषदेचे मुख्याधिकारी माननीय महेशजी रोकडे साहेब आणि आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे प्रमुख पदाधिकाऱ्यांचं शिष्टमंडळ यांच्यात चर्चा उद्याच्या आंदोलनाच्या अनुषंगाने चर्चा झाली आणि या चर्चेअंती ज्या काही मागण्या आम्ही केल्या होत्या त्या लवकरात लवकर मार्गी लावल्या जातील अशा स्वरूपाचं लेखी पत्र आज आम्हाला मुख्याधिकारी साहेब महेशजी रोकडे यांच्याकडून देण्यात आलेले आहे. आणि या पत्राच्या अनुषंगाने आम्ही उद्याचे एकोणीस नऊ दोन हजार चोवीस रोजीचे हलगीनाद आंदोलन हे काही काळासाठी स्थगित करीत आहोत. आणि जर का मुख्याधिकारी साहेबांनी जे पत्र दिलेलं आहे त्या पत्राच्या अनुषंगाने या माग मागण्या येणाऱ्या काळात मार्गी लागल्या नाहीत तर आम्ही येणाऱ्या काळात आंदोलन करणार आहोत असे या ठिकाणी सांगतो. तरी उद्याचं आंदोलन हे तात्पुरतं आम्ही स्थगित करत आहोत. धन्यवाद.